चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक नवीन अपडेट, अंगणवाडी मदतनीस हे जे पद आहे, नवीन भरती या ठिकाणी निघालेली आहे. जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या. आपले जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय फडणवीस साहेब यांनी सांगितलं की पहिल्या शंभर दिवसाचा एक आराखडा त्यांनी तयार केला आहे आणि त्यामध्ये काही पदं या ठिकाणी भरायचे निश्चित केले आहेत. त्यामधलं हे एक पद आहे. त्यामुळे पुढच्या शंभर दिवसात तुम्ही या पदावर जॉईन होणार आहात. इथे पहिला मुद्दा आहे, ऑफलाईन अर्ज भरायचा आहे. तुम्हाला त्या ठिकाणी कार्यालयात अर्ज पोहोचवायचा आहे, ऑनलाईन अर्ज भरायचा नाहीये. तो अर्ज भरताना चुका होण्याच्या दाट शक्यता असतात आणि इथे चुकीला माफी नाही. मुद्दाम तुमच्या चुका काढल्या जातील आणि तुमचा अर्ज रिजेक्ट केला जाईल. गाव पातळीवरची भरती असते, राजकारण वगैरे बऱ्याच गोष्टी याला म्हणजे त्याचे कंगोरे असू शकतात असं आपण म्हणूया, पण तसं होणार नाहीये. प्रामाणिकपणे या ठिकाणी तुम्हाला सगळं करायचं असेल तर अर्ज नीट भरा, कागदपत्रे त्यासोबतची नीट जोडा, कुठे किती जागा आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. पात्रतेबद्दल आपण बोलू, वयोमर्यादेबद्दल बोलू आणि निवड कशी होणार आहे, कोणत्या गुणांच्या आधारे तुमची निवड होणार आहे, बारावीचे गुण किती महत्वाचे आहे, तुमची कॅटेगरी किती महत्वाची आहे किंवा इतर विधवा असतील इतर सगळे ते मुद्दे सुद्धा या ठिकाणी महत्वाचे. पण पहिला मुद्दा, अर्ज बाद होऊ द्यायचा नाहीये. मग कोणत्या चुका होतात त्याही मी सांगणार आहे, ते सगळं आपण बघूया. जाहिराती कोणकोणत्या जिल्ह्याच्या आल्या, फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या तारखा आहे, पण जाहिराती आलेल्या आहेत. बघा, या ठिकाणी एका जिल्ह्याची आपण जाहिरात घेतलेली आहे. बाय नॉमिनेशन, सरळ सेवेतून या ठिकाणी ही सरळ अशी भरती यांना सरळ नियुक्तीने करायची आहे. मानधनी पदाची ही भरती आहे. अंगणवाडी मदतनीस मानधन म्हणजे एक विशिष्ट अमाऊंट तुम्हाला पेमेंट म्हणून भेटणार आहे या ठिकाणी. आता पदाचं नाव काय आहे तर मानधनी सेवा अंगणवाडी मदतनीस असं या पदाचं नाव असणार आहे. अंगणवाडी मदतनीस मानधनी सेवा असं या ठिकाणी नाव असणार आहे. एकत्रित एक साडेसात हजार रुपये दरमहा पेमेंट या ठिकाणी सुरुवातीला असणार आहे आणि महिला उमेदवारच असणार इथे, यात काही शंका नाहीये. पात्रता इयत्ता बारावी उत्तीर्ण या ठिकाणी असणं आवश्यक आहे. ओके, शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यक कागदपत्रांच्या व गुणपत्रिकांच्या सत्यप्रती सक्षम प्राधिकाऱ्यांकडून साक्षांकित केलेल्या सोबत जोडाव्यात. बघा, कागदपत्र आणि गुणपत्रकाच्या सत्यप्रती. इथे मुद्दा काय आहे, तुम्हाला ओरिजिनल दाखवायचंय, अटेस्टेड करून घ्यायचंय, ते अटेस्टेड तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. सक्षम प्राधिकाऱ्याकडून तुम्हाला अटेस्टेड म्हणजे गॅझेटेड अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून अटेस्टेड करून घ्यायचंय. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही स्थानिक असले पाहिजेत. म्हणजे कोणत्याही जिल्ह्यात जाऊन, समजा नाशिकची ऍड आहे, मुंबईची विद्यार्थिनी तिथे फॉर्म भरू शकत नाही, सोलापूरला संभाजीनगरची विद्यार्थिनी फॉर्म नाही भरू शकत. तुम्हाला तिथलचे स्थानिक तुम्ही असले पाहिजे. मग तुम्ही नगर परिषदेतले, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रातले असाल आता या ठिकाणी मोहोळ बार्शी त्या ठिकाणचा समजा जागा रिक्त आहे, तुम्ही इतर क्षेत्रामध्ये जिथे असाल तिथलचे स्थानिक रहिवासी आहात का, मग त्यासाठी तुम्हाला पुरावा आधार कार्ड तुम्ही जोडू शकता, रेशन कार्ड जोडता येईल, तहसीलदारांचं डोमिसाईल जोडता येईल किंवा रहिवासी प्रमाणपत्र तलाट्यांचं सत्यप्रती या ठिकाणी जोडता येईल. ओके, किंवा मग स्वयं घोषणापत्र सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडता येणार आहे. तसेच म्हटलंय हे वरचं जोडायचं त्याच्यासोबत तुम्ही हे जोडू शकतात. वयाची अट जी आहे किमान अठरा वर्षे आणि कमाल पस्तीस वर्षे या ठिकाणी अट वयाची आहे. विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा कमाल चाळीस वर्षे राहील. जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावीचं प्रमाण किंवा तिन्हीपैकी एक जोडावं लागेल. सगळ्यांकडे जन्माचे दाखले असतातच असं नाहीये, तुमच्याकडे एकतर टी सी असू शकते किंवा दहावीचं प्रमाणपत्र, तिन्हीपैकी एक चालेल, जे की जन्मासाठी चाळीस वर्षाची या ठिकाणी विधवांसाठी अट आहे, इतरांसाठी पस्तीस वर्षाची आहे. लहान कुटुंब दोनपेक्षा जास्त त्या ठिकाणी पाल्य हे नसावेत, मुलं नसावेत, अपत्य नसावेत, तो एक मुद्दा आहे. तिसरा अपत्य जर पुढे तुम्हाला झालं सेवा कालावधीमध्ये सुद्धा तरी तुमची सेवा संपुष्टात येईल. भाषा तुमच्याकडे मराठी भाषा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, ती बऱ्यापैकी असते, तिथे कोणाचा प्रॉब्लेम येणार नाही. भाषेचं ज्ञान तुम्हाला असावं असं म्हटलेलं आहे. ओके, पुढे विधवा अनाथ उमेदवारांबाबत काय आहे? आता ज्या विधवा आहेत त्यांना पतीचं मृत्यू प्रमाणपत्र जोडावं लागेल आणि एक स्वयं घोषणापत्र, ते स्वयं घोषणापत्र कसं भरायचं तेही मी तुम्हाला सांगतो, ते पुढे दिलेलं आहे. पुढे अनाथ असेल तर त्यांना सक्षम प्राधिकाऱ्याचं प्रमाणपत्र जोडावं लागेल. ओके, पुढे बदली, इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, इथे बदली होणार नाही. तुम्ही ज्या ठिकाणी एकदा जॉईन झालात तिथेच तुम्ही राहणार आहात. तुम्ही पुढे दहा वर्षानंतर मुख्य सेविकेसाठी फॉर्म भरला खात्याअंतर्गत आणि तिथे निवड झाली तर मग, कारण मुख्य सेविकेची सुद्धा ऍड येते आहे खात्याअंतर्गत वाल्यांची. प्रवर्ग जर बघितलं S C S T O B C इतर सगळे जे आहेत यांना त्यांचे त्यांचे जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते सोबत जोडावे लागतील तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा असेल तर, कारण त्याचे मार्क्स भेटणार आहे. अनुभव तुम्ही किमान दोन वर्ष या ठिकाणी जर म्हणजे I C D S अंतर्गत तुम्ही सेविका म्हणून, अंगणवाडी सेविका म्हणून किंवा मिनी सेविका म्हणून किंवा मदतनीस म्हणून किमान दोन वर्ष काम केलं असेल तर त्याची सक्षम प्राधिकाऱ्याची साक्षांकित प्रत तुम्हाला जोडावी लागेल सोबत. साक्षांकित म्हणजे अटेस्टेड, त्याचं सही शिक्केवाली प्रत त्या ठिकाणी, त्याचे वेगळे गुण तुम्हाला भेटणार आहे, मार्क्स भेटणार आहे. ती पुढे कसे भेटणार आहे ते मी सगळं सांगतो. बारावीच्या मार्क्समध्ये किती टक्केवाल्यांना किती मार्क्स त्या ठिकाणी भेटणार आहे ते सुद्धा सांगतो, सगळं डिटेल. पुढे जाहिरात प्रसिद्ध झाल्याचा दिनांक, अर्ज, आता तुम्ही म्हणाल या जाहिराती कुठे दिसतील तेही सांगतो, प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात कशी सर्च करायची तेही सांगतो. ओके, शेवटी मी सांगणार आहे, आधी बघून घ्या. अर्ज स्वीकारण्याचा दिनांक असणार आहे, त्याच्या आधी तुम्हाला अर्ज तिथे पोहोचवायचा आहे, फिजिकली अर्ज तुमचा जाणार आहे त्या ठिकाणी त्या कार्यालयामध्ये. ओके, ऑनलाईन नाही. प्राथमिक यादी पंधरा दिवसामध्ये तुमची नोटीस बोर्डवर त्या कार्यालयातच प्रसिद्ध करण्यात येईल, इथे यांनी ऑनलाईन काहीच सांगितलेलं नाही, सगळ्यात महत्वाचं. पुढे हरकती सुद्धा तुम्ही घेऊ शकता दहा दिवसामध्ये. काही कोणाला वाटलं नाही नाही माझं मला डावललं गेलंय, तुम्हाला लेखी हरकत घेता येईल. पुढे प्रत्यक्ष यादी जी असणार आहे तीस दिवसामध्ये जर तुम्ही रुजू झाले नाहीत तर प्रत्यक्ष यादीमध्ये पुढे त्या ठिकाणी घेण्यात येईल. एका वर्षापर्यंत ती वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी ग्राह्य राहील. म्हणजे एखाद्या विद्यार्थिनीची निवड झाली आहे पण त्यांना वाटते नाही मला नाही पाहिजे, मग ते खालचे दोन नंबरचे जे आहे नाव, वेटिंग लिस्टमधलं एक नंबरचं नाव ते वर येईल. पुढे तक्रार अपील तुम्हाला करता येईल. जे आयुक्त, उपायुक्त, महिला बालविकास विभागीय उपायुक्त आहेत पुणे, यांच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता. जर तुम्हाला वाटलं माझ्यावर काही अन्याय झालेला आहे, मला चांगला स्कोर होता, बारावीला चांगले मार्क्स होते, माझा हा अनुभव होता, तरी माझ्यापेक्षा कमी पात्रतेची एखादी महिला त्या ठिकाणी भरल्या गेली आहे, तर इथे तुमच्याकडे संधी आहे. म्हणजे असं होऊ शकत नाही कोणी म्हणाल नाही नाही फ्रॉड होतील, असं होतील, तसं होतील, अजिबात नाही. तुम्हाला या ठिकाणी संधी आहे. सगळा सध्या जमाना बदललेला आहे, सोशल मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, सगळ्या ठिकाणी लगेच दखल घेतल्या जाईल. अर्जासोबत कागदपत्र जे जोडायचे ते साक्षांकन बघा कोणाचं लागणार आहे. राजपत्रित अधिकाऱ्यांचं साक्षांकन लागेल किंवा माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक असेल किंवा प्राचार्य असेल किंवा विशेष कार्यकारी अधिकारी, त्यांना ती पॉवर दिली असेल बघा, तिघापैकी कोणाचं अटेस्टेशन त्या झेरॉक्सवर चालणार आहे. साक्षांकित म्हणजे झेरॉक्स काढून त्याच्यावरती अटेस्टेशन करणे. आता अर्ज जो आहे जाहिरातीमध्ये नमुना दिलेला असणारे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे काय चुका करायच्या नाही ते सांगतो. खाडाखोड करू नका, गिरवा गिरव करू नका. बघा त्या अर्जाचं आहे ना दोन तीन तीन चार प्रिंट काढून घ्या याच्यावरून, नेट कॅफेमधून वगैरे त्या झेरॉक्सच्या दुकानातून. व्हाईटनरचा उपयोग अजिबात करू नका, कारण की ते रद्दच होईल. ते म्हणाल तिथे बाजूला सही करते, अजिबात नाही चालणार. सर्व कागदपत्र अर्ज अर्जासोबत जोडणं गरजेचे आहेत, नंतर काहीच चालणार नाही. तुमचा अर्ज बाद होऊ नये ही सगळ्यात महत्वाची, कारण खूप जणांची बाद होतात, आता सांगतोय. पुढे विवाहापूर्वीचं नाव आणि नंतरचं नाव जर बदललं असेल तर तुमच्याकडे जर राजपत्र असेल तर ठीक आहे, राजपत्र नसेल तर शंभरच्या स्टॅम्पवर तुम्ही त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्र सादर करू शकता, तिथे लगेच जोडून द्यायचं आहे. पुढे दबाव कोणी आणला, तुम्ही कोणावर दबाव नाही आणायचा, कोणाला काही कॉन्टॅक्ट करायचा नाही. ओके, तुमची निवड या हे होऊ शकते. अंतिम दिनांकानंतर आलेले किंवा डाकद्वारे विलंबाने पोहोचलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तुम्ही पोस्टाद्वारे सुद्धा पाठवू शकता किंवा फिजिकली जाऊन डायरेक्ट तिथे जाऊन त्याची ओसी घेऊ शकतात, पण पोस्टाद्वारे जर तुमचं त्या शेवटच्या दिवसापर्यंत जर पोहोचला नाही अर्ज तर त्याला जबाबदार तुम्ही असणार आहे. तुम्ही म्हणाल मी चार दिवसापूर्वी पाठवलं, पोस्टावाले म्हटलं ते जाईल तिथपर्यंत, नाही आला, माझं काही चालणार नाही. ओके, पत्रव्यवहार तुम्हाला होणार नाही. अंतिम निवड झाली उमेदवाराला निवड झाल्याबाबत कळवण्यात येईल, ज्यांचं नाही झालं त्यांना काही त्यांना कळवण्यात येणार नाही. मानधन दरमहा भेटेल, जी वाढ होईल ती त्या ठिकाणी राहील, इतर भत्ते वगैरे काही भेटणार नाही असं म्हटलेलं आहे. ओके, निवृत्ती वेतन वगैरे त्या गोष्टी याच्यात नसणार. आता निवड प्रक्रिया जी आहे, जो पंचवीस तीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे, एकदम लेटेस्ट मधलं हे सगळं आपण बोलतोय. आता इथे सगळ्यात महत्वाचं, उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे ऐंशी गुण बारावीच्या किंवा पदवीच्या किंवा पदव्युत्तर किंवा डीएड बीएड शासकीय मान्यताप्राप्त संस्था M S C I T या सगळ्यांवर आधारित ऐंशी गुण ठरणार आहे. ते कसे ठरणार ते मी शेवटी सांगतो, त्याची मी शीट आणलेली आहे, तिथे दिलंय त्यांनी दिलं आपला.
ते ऐंशी गुण, ओके, मॅक्झिमम ऐंशी गुण, तिथे अतिरिक्त वीस गुण, मग ते वीस गुणामध्ये विधवा असेल, अनाथ असेल, दहा गुण तुमचे पक्के झाले. तुम्ही एस सी एस टी मध्ये असाल तुमचे पाच गुण खुल्यापेक्षा वेगळे पक्के झाले. तुम्ही ओबीसी वगैरे इतर प्रजातीमध्ये असाल, आर्थिक दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक दृष्ट्या हे, तर तुमचे तीन गुण पक्के झाले. तुम्ही अंगणवाडी सेविका वगैरे ते दोन वर्षाचा अनुभव असेल ते पाच गुण पक्के झाले. असे ते गुण, याच्यावर तुमची निवड होणार आहे. हे खुलं मैदान आहे, इथे काही म्हणजे याचा याला थारा नाहीये, भ्रष्टाचाराला या ठिकाणी थारा भेटणार नाही. तुम्हाला अपील करायला संधी, कुणी माघार घ्यायची नाही. तुमच्यावर जर अन्याय झाला लगेच त्या ठिकाणी, त्याच्यामुळे इथे प्रामाणिकपणेच होणार. फक्त विनंती एकच आहे, अर्ज करताना, डॉक्युमेंट्स जोडताना डोळ्यात तेल घालून हे सगळं करायचं. मी याच्यावर आणखी एखादा व्हिडिओ लेक्चर घेईल, तुम्ही तुम्हाला तुमच्या मनात काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा. पत्रव्यवहार जो आहे तो कोणताही होणार नाही. सेवा समाप्ती वगैरे त्या गोष्टी आहेत, साठ वर्षापर्यंत तुमचं त्या ठिकाणी हे राहील. भरती प्रक्रिया जी आहे बदल करण्याचे अधिकार येणार राहतील, काही जी आर आहे त्यांचा हे हे करतील. अजून बाकी आहे पुढे, मेन तर अजून बाकी आहे. पण तुमच्यातले काही विद्यार्थिनी ग्रामसेवकची तयारी करत असतील, तलाठीची, लेखा कोषागारची, वनरक्षकची, समाज कल्याणची आणि सी याची महिला बालविकासच्या मुख्य सेविकेची तयारी करत असाल, ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर बॅचेस चालू आहे, फास्ट ट्रॅक बॅचेस आहेत, फुल बॅचेस आहेत, तुम्ही त्या घेऊ शकतात. कोणाला काही अडचणी असेल, एखादी बॅच घ्यायची कळत नाहीये, त्या बॅचची माहिती पाठवा, लिंक पाठवा, तुम्ही त्या परीक्षेचं नाव लिहून या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. ओके, शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हा तो नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल करण्याची गरज नाहीये. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे, प्रत्येक जिल्ह्याचा जवळपास असाच फॉर्म असणार आहे. मी हा एका जिल्ह्याचा उचललाय, थोडाफार फरक असला तर तो बघून घ्या. पहिलं तर इथे तुम्हाला फोटो चिपकवायचा आहे, इथे स्वाक्षरी करायची आणि फोटो हा लेटेस्ट मधला घ्या, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. लेटेस्ट मधला फोटो, स्वाक्षरी जी तुम्ही कंटिन्यू करतात ती स्वाक्षरी, शॉर्टकट वगैरे कोंबडा मारू नका. बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या नावाने तुम्हाला हा फॉर्म द्यायचा आहे, ज्या ठिकाणी भरती आहे. मदतनीस पदाकरता अर्ज सादर करण्याबाबत तुम्ही म्हणता आहात, तुम्ही कोणत्या क्षेत्रातले रहिवासी आहात, जे तुम्ही सोबत जोडताय त्या क्षेत्राचं नाव तुम्हाला लिहायचं आहे, जो पत्ता तुमचा आहे आधार कार्डवरचं वगैरे, विवाहापूर्वीचं नाव, नंतरचं नाव, जन्मतारीख अंकी आणि अक्षरी म्हटलंय, ते तुमच्या टीसीवर वगैरे लिहिलेलं असतं, जसंच्या तसं लिहा. जन्मतारखेमध्ये अजिबात चूक होऊ देऊ नका. ओके, दिनांक, महिना, वार, महिना आणि वर्ष असं लिहा पूर्ण याच्यामध्ये. किती वय पूर्ण झालं हे तुम्हाला कॅल्क्युलेटर, एज कॅल्क्युलेटर भेटतं गुगलला जाऊन, वय दिवस वगैरे सगळं तिथे कळेल तुम्हाला. जाहिरातात, जाहिरातीच्या दिवशी जाहिरात कोणत्या तारखेला आली तुम्हाला जाहिरात पाहिल्यावर कळेल. पुढे जाहिरात कशी बघायची, कोणत्या जिल्ह्याची आली आहे मी ते सांगतो या व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. रहिवासाचा पत्ता, जात, प्रवर्ग, उमेदवार स्थानिक रहिवासी आहे का नाही, विवाहित आहे की नाही, अपत्य किती आहे, शेवटच्या मुलाचा जन्म दिनांक हा सुद्धा महत्वाचा आहे, चुकवू काहीच नका. पुढे प्रतिज्ञापत्र जोडलंय का, विना विधवा अनाथ आहात का, शैक्षणिक पात्रता बघा डिटेल भरायचं. तुम्हाला बारावीवर भरती आहे, माझं तर पदवी झालंय पण मी फक्त बारावीच भरेल असं नका करू. तुमचं बारावी झालंय ना, बारावीचं वर्ष, शाळेचं बोर्डाचं नाव, गुण, टक्केवारी. पदवी झाली आहे B A, B Com, B S C त्याचं डिटेल. तुमचं M A, M Com, M M S C झालंय ते करा. डी एड बी एड झालं असेल ते लिहा, याचा फायदा होणार आहे तुम्हाला. एम एस सी झाली असेल ते डिटेल लिहा या ठिकाणी. सगळं जितकं मॅक्झिमम भरता येईल तेवढं या ठिकाणी भरा. त्याच्यामध्ये कुठेही टक्केवारी चूक करू नका. अंगणवाडीचा दोन वर्षाचा अनुभव आहे का, असेल तर तुमचा मोबाईल नंबर, तुम्ही इथे दोन नंबर सुद्धा देऊ शकतात. तुमचा एक चालू जो रेग्युलर तुम्ही वापरताय, दुसरा एखादा तुमच्या घरातलाही देऊ शकतात ऑब्लिकमध्ये. आताच कसं झालंय, रिचार्ज जर नाही मारलं लगेच इनकमिंग बंद होतात, ऑप्शनला दुसरा नंबर देता येईल, दोन नंबर तुम्हाला देता येतील. पुढे माहिती चुकीची आढळली तर मी जबाबदार आहे असं तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी. ओके, ते भरून देताय. तिथे तारीख, ज्या दिवशी फॉर्म भरताय तुम्ही त्या दिवशीची तारीखही खाली टाकायची आहे. स्वाक्षरी करायची. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला सगळं दिलंय, डिटेलमध्ये टाकायचं, मुलाचे मुलीचे नाव, जन्मतारीख, त्यांचं सध्याचं वय. ओके, वय वर्षात टाकलं तरी चालेल, तुम्ही तुमच्याकडे कॅल्क्युलेटरवर गुगलवरून तुम्ही महिन्यात दिवसात सुद्धा त्या ठिकाणी डिटेलमध्ये टाकू शकता. चुका करायच्या नाही मात्र, इथे कुठे चुका करायच्या नाही. दोन दोन प्रिंट काढून घ्या आधीच. विधवा असल्याबाबतचं स्वयं घोषणापत्र त्या ठिकाणी तुम्हाला पती जे मयत झाले आहेत त्यांचं नाव वगैरे ते डिटेल आणि सध्याची तारीख, तुमचं नाव, स्वाक्षरी सगळं. आता सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला अटेस्टेड केलेले कोणते डॉक्युमेंट्स इथे जोडायचे आहे. सगळ्या जिल्ह्यांमध्ये जवळपास हेच करायचंय, त्या ते जाहिरातीमध्ये असले असणार आहे. पहिला मुद्दा, विवाहापूर्वीचं नाव, नंतरचं नाव. एक तर तुमच्याकडे राजपत्र असलं पाहिजे किंवा शंभरच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र असलं पाहिजे. हे तुम्ही त्या स्टॅम्प वेंडरकडे गेले की त्यांच्याकडे असतं, ते ते करून देते. ज्यांचं राजपत्रात नाव बदलवलेलं आहे त्यांना याची गरज नाही. दोन्हीपैकी एक म्हटल्या, किंवा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा किंवा दहावी, तिन्हीपैकी एकच झेरॉक्स करून त्याच्यावर अटेस्टेशन केलेलं. पुढे तुम्ही कोणत्या प्रवर्गातले आहात त्याचं कास्ट सर्टिफिकेट त्याच्या त्याच्यावर अटेस्टेशन केलेलं. Okay, Aadhaar card, ration card, तहसीलदार यांचं डोमासाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी तलाठी त्याच्या सत्यप्रती, म्हणजे हे ओरिजिनल लागेल. इथे सत्यप्रत म्हटलंय, आता सत्यप्रती म्हटलेलं आहे, डोमासाईल वगैरे जे आहे याचं म्हणजे याचाही तेच तुम्ही झेरॉक्स काढून त्याला अटेस्टेशन करून जोडू शकता, सत्यप्रत म्हटलं आहे. पुढे उमेदवार नगर परिषदेमधला आहे का, त्याचा रहिवासाचं ते घोषणापत्र, स्वतःचं स्वयं घोषणापत्र, लहान कुटुंबाचं ते वरती दिलं ते तुम्हाला ही अनाथाचं वगैरे ते दिलेलं आहे. पुढे तुमचे बारावी, पदवीधर, पदव्युत्तर, एम एस सी I T जे जे तुम्ही त्या ठिकाणी वरती लिहिलंय ना त्याचे तुमचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र यांच्या झेरॉक्स आणि त्याच्यावर अटेस्टेशन केलेलं ते तुम्हाला जोडायचं आहे. अंगणवाडी मदतनीस, मदत सेवी, हे मिनी सेविका तुम्ही काम केलं असेल दोन वर्ष, तुमचे जे सक्षम प्राधिकारी आहे जिल्ह्याचे ते बालविकास अधिकारी वगैरे कोण असतील ते तुम्हाला माहीत असणार, त्यांचं त्या ठिकाणचं प्रमाणपत्र त्याचं सुद्धा अटेस्टेशन केलं झेरॉक्स ते या ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे. सगळी त्यांची या क्रमानेच त्याच्या मागे बंच त्या पेपरच्या मागे जोडायचं आहे. त्याचे पूर्ण झेरॉक्सांचे दोन काढायचे, तुम्ही तिथे जमा करता तेव्हा एका याच्यावर तुम्ही उशी घ्यायची आणि तिथे पहिल्या याच्यावर तिथे त्याच्या मागे लिहिलेले सुद्धा असणार, सोबत तुम्ही काय काय जोडलेलं आहे त्याच्यावरून तिथे तशी उशी घ्या, ते चेक करून घेतील.
आता बघा, आता हे गुण कसे हे होणार, तुम्हाला गुण कसे मिळणार, बारावीच्या याच्यावर कसे गुण तुमचे मिळणार बघा. ऐंशी गुणापर्यंत तुमचं बारावीचं या ठिकाणी हे दिलं बघा. तुम्हाला जर बारावीला ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण असेल तर तुम्हाला इथे साठ गुण भेटणार आहे. सरळ सरळ या, इथे काही नाटकं चालणारच नाहीये, इथे ओरिजिनलच चालणार आहे. सत्तर पॉईंट झिरो एक ते ऐंशी टक्के गुण असेल तर पंचावन्न इथे गुण, साठ पॉईंट झिरो एक ते सत्तर टक्के असेल पन्नास, म्हणजे सरळ आहेत. इथे ज्याचं बारावीला चांगला स्कोर आहे का त्यांचं इथे काम जास्त सोपं होत जाणार आहे. बारावीच्या स्कोरवर बरंच जास्त तुमचं या ठिकाणी गोष्टी असणार आहे. ओके, चाळीस टक्केपेक्षा गुण कमी असेल तर पस्तीस टक्के गुण तुम्हाला देण्यात येईल. आता पुढे आणखी अतिरिक्त गुण तुम्हाला कोणते भेटणार आहे बघा. अतिरिक्त गुण कोणते भेटणार आहे म्हणजे ते बारावीचे त्याच्यावर साठ टक्के झाले तुमचे, साठ झाले. बारावी जर ऐंशी टक्के प्लस असेल तर त्यांचे साठ टक्के झाले, किंवा सत्तर ते ऐंशी असेल तर ते त्या ठिकाणचे पक्के झाले. त्याच्यानंतर तुम्ही जर पदवीधर असाल तर तुम्हाला दहा गुण एक्स्ट्रा भेटतायत. सरळ आहे, B A B Com B S C झाला असेल तर दहा गुण, तुम्ही बारावी वाल्यापेक्षा पुढे निघून गेलात दहा गुणांनी इथे. ओके, आता पदव्युत्तर असाल त्याचे आणखी चार गुण तुम्हाला, म्हणजे हे दहाही भेटतायत, वरचे चारही भेटतायत, तुमचं त्याच्यात पुन्हा डीएड झालंय, आणखी दोन गुण तुम्हाला एक्स्ट्रा भेटतात. काय भारी आहे, म्हणजे चांगली प्रोसेस आहे. माझं म्हणणं आहे क्वालिटीचे लोक येतील ना, सरळ आहे. आणि फॉलो करण्याचे तो अधिकारी कोणी असा काही असा, कोणी काही कोणाचा काही किती कोणाशी काही संबंध असू द्या, लागेबांधी काही फरक पडणार नाही. तुम्हाला मी आत्ताच सांगतो, ओरिजिनल ज्यांच्याकडे क्वालिटी आहे त्यांचं सिलेक्शन होणार आहे. बीएड वाल्यांचे दोन गुण बीएड वाल्यांना अतिरिक्त भेटतील. पुढे एम एस सी I टीचे दोन गुण सरळ आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दहा चार चौदा दोन सोळा अठरा वीस, हे वीस गुण ते बारावीचे साठ गुण ते तुम्ही बघतायत. ओके, जेवढे जास्त तुम्हाला भेटता येईल तेवढे गुण तुमचे हे होणार आहे, निवड यादी लागणार आहे, सरळ सरळ तुम्हाला सरळ करणार आहे. आणि उद्या तुम्हाला काही वाटलं तर माहिती अधिकार आहे तुमच्याकडे, तुम्ही सरळ विचारू शकता माहिती अधिकारात की या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं, याच्याकडे काय काय डॉक्युमेंट्स होते, त्याला हे गुण मिळाले, कशाच्या आधारे मिळाले. विधवा अनाथांना दहा गुण अतिरिक्त भेटणार आहे. बघा, तुम्ही अनुसूचित जाती जमातीतले असाल पाच गुण अतिरिक्त आहे, हे वीस गुणामधले. पुढे इतर कॅटेगरीमधले असाल तीन गुण आहे, आणि तुमच्याकडे हा दोन वर्षाचा अनुभव असेल पाच गुण एक्स्ट्रा आहे. त्यांच्याकडे जे असेल ते टोटल बेरीज कशी होती आता तुमच्या कॉम्पिटिशनला, ते तुमच्या पट्ट्यातले तुमच्या भागातले लोक किती कशा क्वालिटीचे आहेत त्यावरती ठरणार आहे त्या त्या भागातलं. आता सध्या जाहिराती कोणत्या आल्या अजून येणार इतर जिल्ह्यांच्या ते सांगतोय बघा. इथे अकोल्याची वाशिमची सात पोस्टसाठी जाहिरात आली आहे, अहमदनगरची अकरा पोस्ट, अहिल्यानगरची सोलापूर तीन पोस्टसाठी पाचशे सदुसष्ट व्हॅकंट आहे सोलापूरला अजून, नाशिकची पंधरा पोस्ट, सांगली चोवीस पोस्ट, मुंबई तीस पोस्ट, अमरावती तेहतीस, नागपूर आठ, गडचिरोली चौदा. पुढे मुंबईच्या तीस, अमरावती तेहतीस झाले, नागपूर आठ, गडचिरोली चौदा आणि इतर जिल्ह्यांचे येत आहेत. इतर जिल्ह्यांच्या तुम्हाला हा आता तुम्ही म्हणाल हे आम्हाला बघायचं कुठे बघायचं, बघा तुम्ही काय करायचं, तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं. समजा नाशिक आहे, मग गुगलला फक्त नाशिक जी ओ व्ही एवढं सर्च करायचं. एवढं सर्च केलं की नाशिक जिल्ह्याची ती गव्हर्नमेंटची वेबसाईट येऊन जाईल. त्याच्यामध्ये ना तुम्हाला मग तिथे नोटिसेसमध्ये सर्च करायचं, नोटीस, आणि त्याच्यामध्ये रिक्रुटमेंट किंवा भरती वगैरे असं काहीतरी असणार, तिथे सर्च करायचं. तिथे एक नंबरला तुम्हाला आता सध्याही दिसतंय, आलेले असेल तर ओके. म्हणजे सोपं आहे. शंभर दिवसामध्ये रिक्त पद भरण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत, त्यामुळे महिलांना या ठिकाणी मोठी संधी तयार झाली आहे. चुका अर्ज अपूर्ण ठेवू नका, योग्य कागदपत्राशिवाय अर्ज जमा करू नका. डॉक्युमेंट सगळे त्यासोबत तुम्हाला जोडायचे आहे. अर्ज करण्यास उशीर करू नका. शेवटच्या दिवशी अर्ज साठी गर्दी होऊ शकते, म्हणून शेवटच्या दिवशी मी अर्ज भरेल, दोन तीन दिवस आधी भरून मोकळे होऊन जा. अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, संधी तुमच्या समोर आहे. आणि इतर परीक्षांची तयारी करायची असेल तर ABHYAS KATTA app तुमच्यासाठी अवेलेबल आहे. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करा ज्यांना याची गरज आहे त्यांना, आणि ज्यांना याची गरज नाहीये त्यांनी मग महिला बालविकास आहे, समाज कल्याण आहे, इतर वेगवेगळे परीक्षा आहेत, त्या परीक्षा सुद्धा तुम्ही देऊ शकतात. संधी तुमच्यासाठी आहे, नक्कीच तुम्ही त्याचं सोनं करा. थांबूया, धन्यवाद.